हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी देखील खूप खूप मजेत आहे. तर बघा, मी तुमच्यासोबत मागचं जे काही माझं मॉर्निंग रुटीन होतं सहाव्या महिन्यातलं, सो ते तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं. त्याचबरोबर त्यानंतर ना कमेंट होत्या की तुझं जे नाईट रुटीन आहे, evening to night routine, so ते शेअर कर. सो तो ब्लॉग आता खूप लेट येतोय, म्हणजे आता सातवा महिना चालू आहे, जवळपास पंधरा दिवस झाले सातवा महिना लागून, आता आठवा पण लवकरच लागेल. तर हे माझं सातव्या महिन्यातलं संध्याकाळी चार वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंतचं जे काही माझं रुटीन आहे सो मी ते तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. त्याचबरोबर मी काय खाते किंवा मी काय करते ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतील. तर हा पूर्ण ब्लॉग पहा, कसा वाटतोय नक्की कमेंट करा. त्याचबरोबर जे काही मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे रुटीनमध्ये, सो ह्याच गोष्टी रोज घडतील असं पण नाही, कारण की प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. बट ज्या खाण्याच्या गोष्टी आहेत ना, म्हणजे टायमात खाणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या रोज असतात, ज्या की प्रेग्नन्सीमध्ये खूप काही गोष्टी खाणं पिणं असू द्यात, ह्या सगळ्या टायमातच व्हायला पाहिजेत. माझा जर टायमिंग हुकला ना तर मग मला उलट्या, डोकंदुखी, पित्ताचा खूप त्रास होतो जर टायमात जेवले नाही तर. पण आता ना थोडंसं गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, <laughs> मला थोडासा बाहेरचा पण आवाज येत असेल, कारण की आता वाजलेले आहेत चार आणि स्वयंपाकाची तयारी असते बाहेर, जी सप्त्यामध्ये सात दिवस स्वयंपाक आहे सो त्याची स्वयंपाकाची तयारी आहे, त्यामुळं थोडासा बाहेरचा आवाज येईल. तर चला आता चार वाजलेत, मस्त फ्रेश वगैरे झाली आहे आणि जे की मी तुम्हाला सकाळचं रुटीन शेअर केलं होतं, मग माझं दिवसभराचं असंच असतं, लोळायचं, झोपायचं, थोडा वेळ मोबाईल बघायचा, टी व्ही बघायचा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि चार वाजता मग झोपेतून उठले की मग फ्रेश व्हायचं, तोंड हातपाय धुवायचे. शौर्य कधी उठतो चार वाजता, कधी उठत नाही, कधी उशिरा उठतो, कधी खेळायला जातो, <laughs> म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या काही रोजच्या काही फिक्स नसतात, कारण की लहान मुलांचं असं आहे, ते कधी खेळतील आणि कधी अभ्यास करतील, कधी कधी काय करतील हे सांगू शकत नाही. त्यामुळं तर तो आज उठलाय. त्याचबरोबर आज ना मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, त्यामुळं दुसरं काही सकाळपासून मी खिचडी बनवली होती, दुसरं काही खायचं नव्हतं. आणि असं होतं ना की काही ना काही नुसतं असं खावंसंच वाटतं प्रेग्नेन्सीमध्ये, मला तर असंच झालं आहे, नुसती अशी खादाड जरी म्हटलं तरी चालेल, काही ना काही गोष्टी नुसत्या असं खायलाच लागतात. थोडा थोडा वेळ झाला की भूक लागते, थोडा वेळ झाला की भूक लागते. तर खिचडी आणि थोडंसं मी उपवासाचं बटाटं बनवलं होतं, तर ते खाल्लं दुपारी. सकाळी दूध वगैरे पिले होते आणि त्यानंतर ना मग आता काहीतरी खाते.
बबड्याला तर शौर्यला तर काही ॲपल आवडत नाही, तो फक्त आणायला सांगतो की पप्पा ॲपल घेऊन या. त्याचं ते याचं आहे ना पुस्तक आहे ना, त्या पुस्तकामध्ये जे काही फळं दिसतील ना मग ते त्याला खावेसे वाटतात. हे पप्पा हे आणा, पप्पा ते आणा. आणि आता ॲपल सांगितलं तर आता ॲपल अजिबात खाणार नाही. खायचं का? नाही खाणार. दुसरं केळी वगैरे आवडेल पण ॲपल नाही आवडणार. दर मग हे काय लाव ना काहीतरी टी व्हीला, आवाज कमी राहू दे. असं नाही की मी आता ॲपल खाते मग उद्या पण तेच खाईन. फक्त एवढं आहे का चार वाजता कोणतं तरी फळ खाते, मग नारळ पाणी असू द्यात किंवा कुठलंही फळ, कारण की आता हे येताना ना काही ना काही फळं म्हणजे घेऊनच येतात. शौर्याच्या वेळी मी खूप जास्त संत्री, मोसंबी या सगळ्या गोष्टी खाल्ल्या होत्या. ह्यावेळेस ना मला ते काही खाऊच वाटत नाही आहे. आता जर संत्रा जर जास्त खायला पाहिजे, व्हिटॅमिन सी त्याच्यामध्ये भरपूर असतं. पण ह्यावेळेस एकदा खाल्ल्याने मला सर्दी झाली, मी परत सांगितलंच नाही आणायला. सर्दीने ना घसा तडतड आणि लगेच खोकला. प्रेग्नन्सीमध्ये जर खोकला आला तर खोकताना ना पोटाला लय त्रास होतो, मग त्याच्यामुळे ना मी काय ते खाल्लंच नाही परत. नारळ पाणी सकाळी पिले होते, त्यामुळं मग आता ॲपल खाते. तुमचं कसं रुटीन आहे? कारण भरपूर साऱ्या प्रेग्नेंट लेडीज मला ॲड आहेत, सो तुमचं कसं रुटीन आहे ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर पहा आता वाजलेत साडेचार, जे की थोडंसं काहीतरी खाऊन वगैरे झालं ना की मग जी उद्याची भाजीची तयारी ना त्या सगळ्या गोष्टी करून ठेवते. म्हणजे आता मेथीची भाजी होती त्यामुळं मग ती काय उद्या करायची आहे, पण हे निवडून वगैरे ठेवले ना मग उद्याची भाजी पटकन करता येते. तसं जर भाजी वगैरे काही नसेल ना तर मग लगेच बाकीच्या गोष्टी तर आपल्याकडे असतातच, पण आज मेथीची भाजी होती निवडण्यासाठी म्हटलं मग ती निवडून ठेवावी. असं काही जर करून ठेवलं ना उद्याच्या भाजीची तयारी, मग उद्या परत सकाळी भाजी निवडायची आणि मग स्वयंपाक करायचा, याच्यात खूप टाईमपास होतो, वेळ पण खूप जातो. त्यामुळं मग भाजी वगैरे असेल तर आधीच निवडून व्यवस्थित करून मग मी ठेवत असते. आता शौर्य गेलाय खेळायला, कारण अशा टायमिंगला ना मग आम्ही कसं झोपेतून उठलो ना की मग थोडंसं काहीतरी खाल्ल्यावरती ना मग तो खेळायला जातो, थोडा वेळ खेळतो. आता तसं पण ना दत्ताचा सप्ताह बसलेला आहे इथे, सात दिवस सप्ताह असतो. आज आहे पाचवा दिवस.
पा कपड्याच्या घड्या वगैरे घालून झाल्या की मग परत किचनमध्ये एंट्री करायची. संध्याकाळचा जो टायमिंग असतो ना तो खूप फास्ट जातो. तसं सकाळचा आणि संध्याकाळचा टायमिंग हा एवढा पटकन कसा जातो ना ते पण कळत नाही. आणि कितीही नाही म्हटलं ना तरी जेव्हा आपण सातवा महिना जेव्हा आपल्याला असं सातवा महिना सुरू होतो ना, जे जसे पुढे दिवस जातात ना तसं तसं जास्त कंटाळा यायला लागतो. कंबरला कंबर दुखतं, मग असं सारखं पडू वाटतं. त्यामुळे मी जास्त कामाचं काही लोड घेत नाही. थोडंसं काम केलं का थोडा वेळ पडते, त्या दिवसभर तर काही लोळतच असते, दिवसभर झोप वगैरे घेतली की मग संध्याकाळी जरा उठल्यावरती फ्रेश वाटतं. त्यानंतर ना पाच वाजता झाडून वगैरे घ्यायचं. किती नाही म्हटलं ना तरी पण लहान मुलं जेव्हा घरात असतात तेव्हा कचरा हा होतोच. आता सकाळी जसं सकाळचं रुटीन आपण सगळ्या काही गोष्टी आवरतो तेव्हा सगळं किचन क्लीन करून त्यानंतरनं झाडून वगैरे घेतलेलं असतंच, पण तरीसुद्धा हे खाणं ते खाणं सगळं चालूच असतं. त्यामुळं मग घरात थोडाफार कचरा असला मग ते सगळं काही झाडून घ्यायचं. त्यानंतरनं जे सकाळचे जेवण वगैरे केलेले स्वयंपाकाचे जे भांडे होते तर ते तसेच ठेवते जाळीमध्ये, मग ते उठल्यावरती संध्याकाळी लावायचे रॅकला. ह्या सगळ्या गोष्टी मग चालूच होतात. त्यानंतर ना मग स्वयंपाकाच्या तयारीला काही लवकर लागत नाही, कारण की देवपूजा त्याचबरोबर चहा ह्या सगळ्या गोष्टी असतात. मग आधी ना जे जाळीमधले भांडे होते सो ते लावून घेतले रॅकला आणि त्यानंतर ना मग चहाच्या तयारीला लागायचं होतं. तर सकाळ असो किंवा संध्याकाळ, सुरुवात जर चहाने झाली ना तरच मग भारी वाटतं. सकाळी जर चहा नाही घेतला आणि संध्याकाळी जर चहा घेतला नाही तर एकदम आळसल्यासारखं होतं. तसं डॉक्टरांनी चहा कमीच प्यायला सांगितला होता, पण मला जर मी जर कमी चहा पिले तर मला डोकं दुखायला लागतं, त्यामुळे मी थोडा तरी चहा घेते. इथे मी माझ्यासाठी चहा घेतला, त्याचबरोबर शौर्यला दूध आणि चहा एक साईडला दिला आहे. आता मस्त बाहेर उभं राहून चहा पित होते. तिथे साईडला थोडासा तुम्हाला मंडप दिसतोय, तिथे सप्ताह बसलेला आहे. दाखवता आलं तर दाखवेन, नाही तर मग नाही. त्यानंतर ना संध्याकाळी सहा वाजता हे तारक मंत्र टी व्हीवरती मोठ्या आवाजात माझं चालू असतं आणि त्यानंतरनं जी काही माझी देवपूजा असते तर ती. तर पहा इथे माझ्या दिव्यामध्ये ना खूप छान असं फूल तयार झालेलं होतं. असं म्हणतात की दिव्यामध्ये हे काही पण तयार होतं. मग फूल मी तर एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, एक स्वामींची मूर्ती अशी तयार झालेली होती. तर म्हणतात की शुभ असतं, तर हे तुम्हाला माहीत होतं का ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर खूप सुंदर असं फूल दिसतंय, मला तर खूप जास्त आवडलं. तर रोजची जी पूजा होती ती एक साईडला माझी रोजची पूजा आहे. त्याचबरोबर आज मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार होता, मग एक साईडला जी गुरुवारची पूजा होती लक्ष्मीची तर ती मी साधी सिंपल मांडलेली आहे.
आणि त्याचबरोबर अजून वाचन वगैरे करायचं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळं माळीचा जप तर झाला आहे. तर माळीचा जप करून झालं ना, त्यानंतर ना मी हे स्वामी चरित्र सारामृत वाचते. आता कालच बुधवार होता, काल जे होतं ना ते माझे एकवीस अध्याय पूर्ण झाले होते. मग मी एकवीस अध्याय पूर्ण झाले की दुसऱ्या दिवशी परत पहिल्या अध्यायापासून सुरू करते. असे रोज तीन तीन अध्याय मी वाचते, तीन अध्याय आणि मग एक माळीचा जप. जसं पहिला अकरा माळीचा जप करत होते, पण आता एक माळीचा करते. आणि हे झालं ना की त्यानंतर ना मग जी गुरुवारची आपली महालक्ष्मीची पूजा आहे ना, तर ते पुस्तक पण मला ती कथा पण वाचायची आहे. सो आधी हे वाचून घेते आणि त्यानंतर ना मग ती कथेचं पुस्तक वाचायचे. श्री स्वामी समर्थ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती दंदांतीत गगनसदृश तत्वमस्यादिलक्षम एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु तनमामी. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्य वदन कथा टोपीच माला दंड कमलुधर कट्यांकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम. बोट ठेवून वाच.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for Ganesh, H for horse, I for ice cream, J for jug, K for kite, L for lion, M for monkey, N for nest, O for owl, P for parrot, Q for queen, R for rose, S for strawberry, T for tree, T for tree for tree, hmm.
T for tree for tree नाही, T for T tree.
T for tree,
हां, टी फॉर म्हणायचं असतं.
T नहीं ये नहीं है. U for um,
हां, you for umbrella.
U for umbrella, W for watch, X for X-ray, Y for lamp, Z for
पहा इथे ना मी चार वांगे घेतले होते मोठ्या साईजवाले आणि ते तेलामध्ये असे फ्राय करून घेतलेत. म्हणजे ते अजून आता आत्ताच काढलेत, गरम आहेत, पण बघा हे असे झाले ना तर मग ते व्यवस्थित होतात, त्याचं भरीत पण खूप छान लागतं. तर बघा आता मी इथे वांगे जे होते ना तर ते असे स्मॅश करून घेतलेत आणि त्याचे जे देठ होते ना तर ते नाही टाकले, ते साईडला काढून घेतले. हे असे करून घ्यायचे, खूप छान भरीत लागतं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आधी वांगे किडके आहेत का ते बघायचे, कारण काही वांगे खूप किडके असतात, सो त्यासाठी हे बघा असे झाले. त्यानंतर ना हे आपलं आता मस्त परतत पण आले.
जास्त नाही लाल होऊन देत मी, असंच परतवायचं आणि मग यामध्ये हे हे मिक्स करून घेते आता. तर आता जे वांगे होते ना स्मॅश केलेले तर ते यामध्ये टाकून घेतले आणि आता हे मिक्स करून घेते. खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही कसं बनवता ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करा आणि एकदा असं सुद्धा ट्राय करा. आता यामध्ये कोथिंबीर नाहीये, पण फक्त जिरे मोहरी, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची एवढंच मिक्स केलंय. हे जास्त काही तिखट झालेलं नाही, याला दोनच मिरच्या टाकल्यात, पण खूप छान होतं. सोबत तिथं दोन तीन चपात्या पण बनवून ठेवल्यात आणि इकडे हे भरीत पण आता रेडी आहे. इथे दोन तीन चपात्या बनवल्या आणि त्यानंतर न वांग्याचं भरीत बनवलं. त्याचबरोबर जे भांडे होते ना ते सगळे घासून किचन वगैरे क्लीन करून घेतलं, कारण की आम्हाला दोघांना तर जेवायला जायचं होतं सप्त्यात, पण यांच्यासाठी बनवलं होतं थोडंसं. मग ते भांडे वगैरे घासून घेतले. आता असं नाही की मी रोजच भांडे घासते, पण तसं जर भांडे जर घासले ना तर मग सकाळी उठल्यावरती एकदम फ्रेश वाटतं किचनमध्ये गेल्यावर. पण आता ना जसे जसे दिवस वाढायला लागलेत ना, म्हणजे आता सातवा जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून कामाचा खूप जास्त कंटाळा येतो. मग कधी घासते कधी नाही घासत, पण ज्या दिवशी मी रात्री भांडे घासते ना त्या दिवशी मला सकाळी खूप फ्रेश वाटतं. पण असं होतं कधी कधी मग जेवण केलं का असं वाटतं कधी झोपावं. पण आज थोडेसेच भांडे होते, यांच्यासाठी थोडासा स्वयंपाक बनवला होता. मग सगळं किचन वगैरे मस्त क्लीन करून घेतलं आणि मग आम्हाला तर अजून जेवण करायला जायचं होतं. तसं आमचं जेवण हे आठ वाजताच असतं, पण आता तिथे नऊ वाजता जेवण असतं, त्यामुळं मग माझं आजचं जे रुटीन आहे ते थोडंसं लेट आहे. तसं आठ वाजता जर जेवण झालं तर मग साडेआठ वाजेपर्यंत भांडे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात आणि त्यानंतर ना मग मोबाईलमध्ये एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू असतात. तर पहा आता मी किचन वगैरे मस्त असं क्लीन करून घेतलं आहे. आणि जेव्हा किचन क्लीन करतो ना तेव्हाची जे दुसऱ्या दिवशी आपण किचनमध्ये एंट्री करतो ना तेव्हा खूप फ्रेश आणि मस्त वाटतं. तर चला आता जेवण करायला जाऊयात. तर मी आणि शौर्य आत्ताच जेवण करून आलोत, साडेनऊ वाजलेत आणि यांच्यासाठी तर मी बनवून ठेवलेलंच आहे, पण आम्ही दोघं तिथून जेवण करून आलो, मग त्यामुळंच ना यांच्यासाठीच फक्त बनवलं होतं. आणि तसं पाहायचं झालं ना तर जे आजचं माझं रुटीन होतं ना ते नऊ वाजता जेवण केलं, कारण की सप्ताह बसलेला होता, सप्त्यात जेवायला जायचं, सो त्यासाठी नऊ वाजता जेवण झाले. नाहीतर मी जर घरी बनवलं ना तर मग घरी माझं रोज आठ वाजता जेवण असतं. आठ वाजता जेवण केलं की मग त्यानंतर जेवण आणि भांडे ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत साडेनऊ होतात, सॉरी साडेआठ होतात. त्यानंतर ना मग दहा वाजेपर्यंत म्हणजे साडेआठ ते दहा वाजेपर्यंत मग मी काय करते, जे काही व्हिडिओचे एडिटिंग असू द्यात, त्यानंतर ना थंबनेल बनवणं, आपलं ब्लॉग अपलोड करून ठेवणं, त्याचबरोबर जे शॉर्ट व्हिडिओ असतात ते पण मी अपलोड करून ठेवते टायमर लावून, म्हणजे कदाचित तर दुसऱ्या दिवशी टाईम भेटतो न भेटतो. त्याचबरोबर काही जर दुसरे कामं असले तर व्हिडिओ आपोआप अपलोड होऊन जातात. सो त्यासाठी मी टायमर लावून व्हिडिओ अपलोड करून ठेवते आणि सगळ्या काही एडिटिंगच्या गोष्टी असतात. त्याचबरोबर मग मोबाईलमध्ये थोडेफार रील्स पाहणं किंवा ज्या काही एडिटिंगच्या गोष्टी असतात ह्या सगळ्या मी रात्री दहा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी करून ठेवते. आणि मग दहा वाजता दूध गरम करून मग त्यामध्ये जी प्रोटीन पावडर आहे सो ती पिते. असं काही माझं रुटीन असतं. पण आज आता वाजलेले साडेनऊ, आता जेवण करून आलो आणि आता गोळी घेतली आहे. साडेनऊ वाजले त्यामुळे आज दूध पिणार नाही आहे कारण आधीच खूप जास्त पोट भरले. सो साडेनऊ वाजले तर आता ना थोडंसं मला ब्लॉग वगैरे एडिटिंग करायचं आहे आणि व्हिडिओ वगैरे पोस्ट करायचे आहेत. सो आता साडेनऊ ते साडेदहा वाजेपर्यंत एक तासामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणार आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तर ठीक आहे, असं होतं माझं जे काय आहे रोजचं रुटीन, संध्याकाळचं चार ते अकरा वाजेपर्यंतचं रुटीन. आता तुम्ही म्हणताल की तुझं दोघांचंच रुटीन दाखवलं, शौर्याचं आणि तुझं, मग दाजी कुठे आहेत? तर ते मी चहा वगैरे केला होता ना <coughs> तेव्हा चहा वगैरे घेतला आणि पाच वाजता ते गेले होते कामावर. त्याबरोबर ते अकरा किंवा बाराला येतात, त्यांचा काही टायमिंग फिक्स नसतो, त्यामुळे आमच्या दोघांची संध्याकाळी लगभग चालू असते, दोघांचंच आवरावरी चालू असतात. तर ठीक आहे, ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. जसं इथून मागच्या ब्लॉगला खूप सारे प्रेम देत आहे तसंच ह्या ब्लॉगला पण भरभरून प्रेम द्या आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. इथून पुढचा ब्लॉग कुठला बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा. तर ठीक आहे, बाय, गुड नाईट. आता सगळ्या काही गोष्टी आवरल्यात आणि आता आम्ही झोपणार.
बाय.
बाय.
तुम्हाला मी मा एवढं उडवता दिसलंय ना, मी तुम्हाला सांगितलं होतं ना हा हा ते अजून एक मी पतंग बनवली, लोवर उडतो, लोवर उडून तो आणि पण आईने माझ्या माझ्याच फेकून दिलं.
काय पतंग ना, हा आजीशी तिकडे गेलो होतो तेव्हा ना. <laughs> मांजाच फेकून दिलं, नुसतं पायात गुतू राहिले ते मांजा इकडे तिकडे घरात सगळीकडे मांजाच मांजा झालाय. त्याच्यामुळे मी मी काय केलं ते मांजाच लॅपटॉपवरती टाकून दिले. आता म्हटलं जेव्हा संक्रांती ना मग उडव जेवढा पतंग उडवायचा तेवढा मी तुला काढून देईन ना तेव्हा देईन मग काढून.
आणि तो काढून जायचं तो.
आता वैताग आला मला ते मांजाचा, कधी संक्रांती ते असं झालंय दिवाळीपासून ते पतंग आणि मांजा, त्याच्यामुळे मी आता मांजा टाकून दिलाय आणि पतंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बंदच केल्यात. काय होते दिसत पण नाही ते मांजा, हातबीत कापला तर मांजा असे मोठे पोरं पतंग मांजा ह्या गोष्टी उडवतात. पण आता ही लहानपणाचं एक वेगळंच असतंय, तरी पण त्याचं त्याच्यामुळेच ना पतंग उडवण्यासाठी मागच्या वेळेस तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल मम्मीकडे गेलो होतो. तर ठीक आहे, आता ह्या ब्लॉग तिथंच एंड करते. बाय. कारण बोलत जर राहिलं तर रात्रंदिवस कमी पडतील. बाय.